तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात काल तीन पत्रकारांवर भ्याड हल्ला झालाय. या हल्ल्याचा व्हॉइस ऑफ मीडिया अहिल्यानगर आणि संगमनेर शाखेच्या वतीनं डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना निवेदन देऊन निषेध केला गेलाय. हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे.
आज नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव योगेश खरे, त्यानंतर अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर तिथल्या गुंडांनी जीवघेणा हल्ला केलाय. तर या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया अहिल्यानगर टीमच्या वतीनं आज संगमनेरचे डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना निवेदन दिलंय. या अशा पत्रकारांवरती जे हल्ले होत आहेत, या घटना आता वारंवार वाढताना दिसत आहेत. अशा हल्लेखोरांवर कडक कारवाई व्हावी आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन व्हावं, जेणेकरून पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना थांबतील किंवा त्या कमी होण्यासाठी मदत होईल. आणि शासनानं देखील पुढाकार घेणं गरजेचं आहे. शा पत्रकार हल्ल्याविरोधी कायदा तातडीनं अंमलात आणण्याची गरज आहे, ही आमची प्रामुख्याने व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं मागणी आहे.
तर यापैकी किरण ताजने हे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर नाशिकच्या अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून तिघांना अटक केली गेली आहे. या घटनेतील दोषींवर पोलिसांनी कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे राज्य कोर कमिटी प्रमुख गोरक्षनाथ मदने, व्हॉइस ऑफ मीडिया सर्व विंगचे प्रमुख अमोल मतकर, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख, खजिनदार गोरक्ष नेहे, संगमनेर शहराध्यक्ष महेश पगारे, कार्याध्यक्ष भारत रेघाटे, सचिव सचिन जंत्रे, सदस्य सुखदेव गाडेकर, विश्वनाथ घुले, ओंकार सस्कर या पत्रकारांनी संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.